गुलबर्गा जिल्ह्यातील अफझलपूर तालुक्यात दत्तगुरूंच्या मंदिरासाठी प्रसिद्ध असलेले गाणगापूर, भीमा अमरजा नदीच्या संगमावर वसलेले या मंदिराला भेट दिल्यानंतर लोकांनी त्यांच्या आयुष्यात अनेक चमत्कार पाहिल्याची नोंद आहे. मंदिरातील दर्शन आणि मंदिराभोवती फिरणारे माणसांचे चमत्कारिक अनुभव. जसे हे मंदिर भगवान दत्तात्रेयांच्या दर्शनासाठी प्रसिद्ध आहे, तसेच हे मंदिर अजून एका गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे, ते म्हणजे भूतबाधा उतरविणे. भगवान नरसिंह सरस्वतींनी आपल्या आयुष्याची शेवटची 38 वर्ष गाणगापूरमध्ये वास्तव्य केले. त्या ठिकाणी मठ बांधला, तेथे आपल्या निर्गुण पादुका ठेवून गुप्त झाले, म्हणून गाणगापूरला दक्षिण काशी असेही म्हटले जाते. गुरुचरित्र ग्रंथामध्ये गाणगापूर या तीर्थक्षेत्राचे विस्तीर्ण वर्णन केलेले आहे. मंदिरात अनेक भूतांनी झपाटलेली माणसे हे त्या भूतांपासून मुक्ती मिळण्यासाठी येतात, कारण या मंदिरात आल्यावर भूतबाधेच्या समस्या दूर होतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. पण हे सगळं नक्की कितपत खरं आहे, या मागचं कारण काय आहे आणि या भूताटकीचे प्रकार मंदिरात कसे पार पडतात असे अनेक प्रश्न समोर येतात. भूतबाधा घालवणे, लागिरा काढणे हे प्रकार आत्ताचे नसून गुरुचरित्र ग्रंथातील 23व्या अध्यायात याचे विस्तीर्ण वर्णन केलेले आहे. gangapur गावच्या पश्चिमेस एक उत्तुंग पिंपळ होता. त्याजवळ एक ओसाड असे घर होते. त्या पिंपळावर एक महाभयंकर राक्षस राहत होता. तो अतिशय क्रूर होता, मनुष्याला खायचा. त्याच्या भीतीने अनेक लोक तिथे फिरकत नसत. श्री गुरूंची पालखी त्यावेळी पिंपळापाशी आली तेव्हा तो ब्रह्मराक्षस त्याच्या सन्मुख मनुष्यरूपात प्रगट झाला व त्यांचे पाय धरून म्हणाला, स्वामी, मी अंधकारात बुडालो आहे. तुमच्या दर्शनाने माझी पूर्वाजात पातकी नष्ट झाली, त्यामुळे माझ्यावर कृपा करा आणि माझा उद्धार करा. मी तुम्हाला शरण आलो आहे. श्रीगुरूंनी त्याची काळजी व श्रद्धा जाणली व त्याच्या मस्तकी हात ठेवून म्हणाले, असा संगमावर जा, तिथे तू स्नान कर, त्यामुळे तू मुक्त होशील. श्रीगुरूंच्या आज्ञेने तो ब्रह्मराक्षस संगमावर गेला. तिथे स्नान करून काठावर आला आणि धारण केलेल्या मानवी सोडून तात्काळ मुक्त झाला. असेच अनेक प्रकार आजही गाणगापूरमध्ये होतात. रोज सकाळी 11:30 वाजता आणि रात्री 7:30 वाजता दत्तगुरूंची महाआरती होते. यावेळेत ज्यांना भूतबाधा लागीर झाला आहे अशी लोक मंदिरात येतात. मंदिरात असलेल्या समोरच्या खांबावर चढून अमानवीय कृत्य करतात, ओरडतात, देवाला शिव्या देतात. अनेक लांब लांब ठिकाणाहून लोक तिथे पीडित लोकांना घेऊन येतात. ते फक्त अनन्यभाव आणि श्रद्धेपोटी या ठिकाणी आल्याने वाईट शक्तींचा नाश होतो व भूतबाधा निरसन होते अशी लोकांची मान्यता आहे. या सगळ्यावर तुमचं काय मत आहे हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या Gyan Journey यूट्यूब चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.